श्री स्वामी समर्थ. धनत्रयोदशीला या वस्तू घरी आणा, घरात होईल लक्ष्मीचं दमदार आगमन, पैशाने होईल भरभराट. धनत्रयोदशीला काही वस्तू घरी आणणं फार शुभ मानलं जातं. यामुळे धनधान्याची कमतरता भासत नाही. असं मानलं जातं की या दिवशी मनापासून देवी लक्ष्मीची पूजा केल्याने देवी लक्ष्मी माता प्रसन्न होते. त्यानुसार यंदा अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला म्हणजेच अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून अठरा मिनिटाने धनत्रयोदशी सुरू होईल आणि एकोणीस ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटाने संपेल. त्यामुळे धनत्रयोदशी अठरा ऑक्टोबर रोजी साजरी केली जाईल. धनत्रयोदशीला सोन्या चांदीची खरेदी करणाऱ्यावर देवी लक्ष्मीची कृपा राहील. त्यानंतर लक्ष्मी देवीची मूर्ती धनत्रयोदशीला घरी आणली की घरात लक्ष्मी लक्ष्मीचं आगमन होतं आणि मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. या दिवशी पितळेची भांडी घरात आणल्याने संपत्तीत चांगली भरभराटही होते. असं मानलं जातं की धनत्रयोदशीला घरात पिवळी कवडी आणली तर घरातली तिजोरी कधीच रिकामी होत नाही. त्यामुळे ही माहिती वाचकापर्यंत आपण पोचवलेली आहे. तर धनत्रयोदशीला तुमच्या घरी लक्ष्मीची कृपा असेल, तुमच्यावर कृपा होईल. त्यामुळे धनत्रयोदशीला काही तुम्ही वस्तू घरात आणू शकता. यामुळे लक्ष्मी आनंदी होईल, तुमच्यावर कृपा बरसेल आणि तुमच्या घरात संपत्तीत भरभराटी येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.